श्री क्षेत्र jotiba डोंगरावरील चैत्र पौर्णिमेची यात्रा 23 एप्रिल रोजी होणार आहे. यानिमित्त यात्रा नियोजनाच्या कामांचा आढावा घेण्यासाठी jotiba पोलीस चौकीमध्ये बैठक पार पडली. panhala शाहूवाडीचे उपविभागीय अधिकारी समीर शिंगटे यांच्या प्रमुख उपस्थितीत यात्रा नियोजनाच्या कामांचा आढावा घेण्यात आला. 10 एप्रिलला जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस प्रमुखांच्या उपस्थितीत यात्रा नियोजनाबाबत अंतिम बैठक होणार आहे. श्री क्षेत्र jotiba डोंगरावरील चैत्र पौर्णिमेची यात्रा 23 एप्रिल रोजी होतीये. यात्रेसाठी महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात, आंध्र प्रदेश या राज्यातून 8 ते 9 लाखाहून अधिक भाविक डोंगरावर येतात. यात्रा सुरळीत पार पाडण्यासाठी यात्रा काळात भाविक आणि ग्रामस्थांना मूलभूत सुविधा पुरवण्यासाठी जिल्हा प्रशासन आणि पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या वतीनं तयारी सुरू आहे. या पार्श्वभूमीवर panhala शाहूवाडीचे उपविभागीय अधिकारी समीर शिंगटे यांनी जिल्हा प्रशासनाच्या सर्व विभागातील विभाग प्रमुखांकडून कामांचा आढावा घेतला. लोकसभा निवडणूक आणि jotiba देवाची चैत्र यात्रा एकाच वेळी होत असल्यानं त्याचं नियोजन योग्य पद्धतीनं होणं गरजेचं आहे. jotiba डोंगरावरील सर्व अतिक्रमणं सोमवारपर्यंत काढावीत, अन्यथा प्रशासनाच्या वतीनं ती हटवली जातील. पार्किंग सुविधा, भाविकांसाठी दर्शन सुविधा, स्वच्छता, भाविकांसाठी पाण्याचं नियोजन, भाविकांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या त्या गोष्टी पूर्ण करण्याच्या सूचना संबंधित विभागातील अधिकाऱ्यांना शिंगटे यांनी दिल्या. येत्या 10 एप्रिलला जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस प्रमुख यांच्या उपस्थितीत यात्रा नियोजनाच्या कामांची अंतिम आढावा बैठक होणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई, panhala च्या तहसीलदार माधवी शिंदे, उपविभागीय पोलीस अधिकारी आप्पासाहेब पवार, गटविकास अधिकारी सोनाली माडकर, jotiba मंदिराचे व्यवस्थापक धैर्यशील तिवले, वाहतूक पोलीस निरीक्षक नंदकुमार मोरे, कोडोली पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक नामदेव दांडगे, मनोज कदम, मंडल अधिकारी वासंती पाटील, तलाठी रमेश वळिवडेकर यांच्यासह जिल्हा प्रशासनातील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.